नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. आज चार फेब्रुवारीला मालवणात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विशेष दौरा व सभा संपन्न झाली. या सभेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराचे निर्माते मायनाक भंडारी यांचे मालवणात स्मारक उभारण्याचा संकल्प जाहीर केला आहे. सर्वप्रथम मालवण शहर प्रवेशद्वार जवळवाडा सागरी महामार्ग इथून त्यांचा ताफा शिवसैनिकांच्या भव्य मोटरसायकल रॅलीसोबत भरडपर्यंत आला. भरड इथे उद्धव ठाकरे यांचे शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी भव्य पुष्पहाराने स्वागत केले. त्यानंतर त्यांची रॅली आणि त्याची सांगता फोट फोकांडा पिंपळ येथे झाली. तिथून शासकीय विश्रामगृह येथे त्यांचा ताफा रवाना झाला आणि काही वेळातच मालवण बंदर जेटी येथे त्यांचे खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, आमदार भास्कर जाधव, ज्येष्ठ शिवसेना नेते व संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, युवती सेना जिल्हा विस्तारक रुची राऊत, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर तसेच शिवसेना नेते पदाधिकारी यांच्यासह मालवण बंदर जेटी येथे आगमन झाले. तिथून नौकेद्वारे हे सर्वजण किल्ले सिंधुदुर्ग येथे रवाना झाले. किल्ले सिंधुदुर्गवरील छत्रपती श्री शिवराजेश्वर मंदिरात आमदार वैभव नाईक यांनी त्यांच्या स्वनिधीने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाचे अनावरण व लोकार्पण हा तिथला प्रमुख कार्यक्रम होता. उद्धव ठाकरे यांचे किल्ले सिंधुदुर्ग येथे शिवसैनिक तसेच स्थानिक महिला व ग्रामस्थ यांनी औक्षण केले व नंतर शिवराजेश्वर मंदिरात जाऊन उद्धव ठाकरे यांनी विधिवत पूजा केली व छत्रपतींच्या मूर्तीला नूतन जिरेटोप अर्पण करून चढवला गेला. उद्धव ठाकरे छत्रपती श्री शिवाजी राजेश्वर यांच्यासमोर नतमस्तक झाले आणि नंतर त्यांनी किल्ले सिंधुदुर्गवरील रहिवासी महिला व पुरुष यांच्याशी देखील संवाद साधला. यानंतर सर्वजण पुन्हा मालवण बंदर जेटी येथे नौकेने आले. बंदर जेटीवर उभारलेल्या भव्य मंचावर स्वराज ढोल पथकाद्वारे त्यांना विशेष मानवंदना देण्यात आली व आतषबाजी देखील झाली. उद्धव ठाकरे यांच्यासह खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, आमदार भास्कर जाधव, शिवसेना उपनेते अरुण दुधवडकर उपस्थित होते. उपस्थित शिवसैनिकांना खासदार विनायक राऊत, भास्कर जाधव यांनी संबोधित केले. त्यानंतर प्रचंड घोषणा व ढोल ताशांच्या गजरात उद्धव ठाकरे यांचे भाषण सुरू झाले. या भाषणात त्यांनी शिवसैनिकांना उद्देशून विविध विषयांवर मार्गदर्शन केले. तसेच आमदार वैभव नाईक यांची छत्रपतींच्या सिंहासनाच्या निर्मितीबद्दल विशेष स्तुती केली. सर्व सिंधुदुर्गवासियांचे आभार मानून एकनिष्ठ शिवसैनिकांना त्यांनी विशेष धन्यवाद दिले व आगामी काळात लोकसभेत दिल्लीच्या लाल किल्ल्यावर शिवसेनेचा अस्सल भागाव व राज्यात शिवसेनेचाच मुख्यमंत्री असेल असे प्रतिपादन केले. या भाषणादरम्यान उद्धव ठाकरे यांनी छत्रपतींच्या आरमाराचे निर्माते मायनाक भंडारी यांचे स्मारक मालवणात उभारण्याचा संकल्प जाहीर केला आणि तो जाहीर करताच उपस्थित शिवसैनिकांनी आणि नागरिकांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. सभेच्या समारोपानंतर मालवणातील दिव्यांग बांधवांना आमदार वैभव नाईक यांच्या विकास निधीतून चारचाकी मोटरसायकलचे वितरण करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सोहळ्याच्या समाप्तीनंतर उद्धव ठाकरे यांचा ताफा मसुरे अंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या दर्शनासाठी रवाना झाला. या सोहळ्याला जिल्हा महिला आघाडी प्रमुख जान्हवी सावंत, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, शहर प्रमुख पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, उपतालुका प्रमुख गणेश कुडाळकर, सन्मेश परब, उमेश मांजरेकर, यशवंत गावकर, किरण वाळके, माजी नगरसेवक माजी बांधकाम सभापती यतीन खोत, मंदार केणी, नितीन वाळके, महेंद्र माडगुत, महेश जावकर, किरण आपटे, आकांक्षा शिरपुटे, सेजल परब, अनंत पाटकर, दत्तगुरु पोईपकर, तपस्वी मयेकर, अल्पसंख्याक आघाडीचे शहर प्रमुख फारुख मुकादम, श्वेता सावंत, पूनम चव्हाण, दीपा शिंदे, शिवसेना तालुक उपतालुका प्रमुख उदय दुखंडे तसेच असंख्य शिवसैनिक पदाधिकारी, युवा सैनिक, युवती सेना पदाधिकारी व सदस्य, महिला आघाडी सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या या दौऱ्याला हजारो शिवसैनिकांची उपस्थिती व चैतन्य याबद्दल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मालवण शिवसेना आणि सिंधुदुर्ग जिल्हा यांची भाषणात विशेष प्रशंसा केली.